सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक हृदय चक्रधर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड दोनशे तेहतीसमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, प्रत्येक दिवस, प्रत्येक रात्र प्रेमानेच सुरुवात करीत असते. प्रेमाची परिभाषाच अशी वेगळी आहे की ती प्रेमावरच प्रेम करते आणि तिरस्कारावरही प्रेम करते. काही म्हणतात ना, पलभर के लिए मुझे प्यार दे झूठा ही सही. प्रेम खरोखरच प्रेमाचा स्थायी भाव प्रेमच आहे. प्रेमासाठी वयाचं बंधन नाही, पण प्रेम करताना प्रेमाच्या दिशा, प्रेमाचे विचार सांगत असताना प्रत्येक दिवस हा उगवतो प्रेमावर आणि त्याचा शेवटसुद्धा प्रेमाने झाला तर ते जीवन सुखी आणि समृद्ध होतं. मित्रांनो, अशीच आज सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी पाच वाजता मला सुचलेली गझल आहे. त्या गझलेचं मी सादरीकरण करतो. आपले खरोखर जुने दिवस पुन्हा परतून येतील आणि आपण तसंच प्रेम करायला लागू. गडकरींनी म्हटलं होतं, राम गणेश गडकरी यांनी, एक थेंब प्रेमाचा वर्षाव पडो मरणाचा, प्रेमाच्या थेंबासाठी प्रेमाची गझल ऐका. गझलेला शीर्षक आहे गुलाबी गुलाबी. तुझे प्रेम देना गुलाबी गुलाबी, तुझे प्रेम देना गुलाबी गुलाबी, तुझा स्पर्श देना गुलाबी गुलाबी, तुझे प्रेम देना गुलाबी गुलाबी, तुझा स्पर्श देना गुलाबी गुलाबी. गुलाबीच छाया गुलाबीच माया, गुलाबीच छाया गुलाबीच माया, नवा रंग देना गुलाबी गुलाबी, तुझे प्रेम देना गुलाबी गुलाबी, तुझा स्पर्श देना गुलाबी गुलाबी. जरी बोचले रे गुलाबात काटे, जरी बोचलेले जरी बोचले रे गुलाबात काटे, तरी हर्ष देना गुलाबी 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 गुलाबी. गुलाबी हवेचा गुलाबी पहारा, गुलाबी हवेचा गुलाबी पहारा नवा गंध देना. गुलाबी गुलाबी तुझे प्रेम देना. गुलाबी गुलाबी कसे अंग भिजले सरींनी सरींचे, कसे अंग भिजले सरींनी सरींचे, मला आग देना. गुलाबी गुलाबी तुझे प्रेम देना. गुलाबी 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 तुझ्या यौवनाच्या नव्या वादळाला, तुझ्या यौवनाच्या नव्या वादळाला दिशा शांत देना. गुलाबी गुलाबी तुझे प्रेम देना. गुलाबी गुलाबी तुझा स्पर्श देना. गुलाबी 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 कळ्यांनी लिहावी कहाणी, गुलाबी कळ्यांनी लिहावी कहाणी, नवे नाव देना. गुलाबी गुलाबी तुझे प्रेम देना. गुलाबी गुलाबी तुझा स्पर्श देना. गुलाबी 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 तुझे प्रेम देना. गुलाबी गुलाबी. मित्रांनो, गुलाबी गुलाबी या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर पहिल्यांदा सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल बघत असाल किंवा हा व्हिडिओ बघत असाल तर अवश्य या चॅनलला सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या योजनांचं, सुधारणांचं पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय भारत.